कागल शहरातील घरफाळा व पाणीपट्टी व्याजदर तत्काळ रद्द करा, यशवंत ब्रिगेड यांची आग्रही मागणी. यशवंत ब्रिगेड महाराष्ट्र राज्य यांच्या वतीनं आज कागल शहरातील घरफाळा व पाणी व्याजदर तात्काळ बंद करण्याबाबत यशवंत ब्रिगेड कागल तालुका प्रमुख पदाधिकारी यांनी मुख्याधिकारी यांना निवेदन दिले आणि या विषयावर जाब विचारण्यात आला. त्यानंतर प्रशासकांकडून लवकरात लवकर या सगळ्या गोष्टींमध्ये बदल करून नागरिकांना होणारा त्रास बंद होईल याची काळजी घेऊ असं आश्वासन दिलं. कागल शहरातील घरफाळा आणि पाणीपट्टी व्याजदर रद्दबाबत यशवंत ब्रिगेड यांनी आपली आग्रही भूमिका मांडताना लवकरात लवकर रद्द झालं नाही तर मोठं जनआंदोलन उभारू असा इशारा देण्यात आला. यावेळी यशवंत ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष अमोल गावडे, कोल्हापूर जिल्हाध्यक्ष संदीप हजारे, कोल्हापूर जिल्हा महिला अध्यक्ष सौ मेघना गावडे, योगिता घुले, कोल्हापूर जिल्हा मेंढपाळ सेना अध्यक्ष सिद्धू दिवटे, कागल तालुका अध्यक्ष नवला रानगे, पन्हाळा तालुका अध्यक्ष प्रकाश गोरड, करवीर तालुका अध्यक्ष योगेश देवकुळे, अनिल भुरले, अर्जुन खोत, शिवाजी काळे, कमलाकर शिंदे व यशवंत ब्रिगेड पदाधिकारी यांच्यासह अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी कागलहून प्रशांत दळवी.